नमस्ते मित्रांनो, तर आज आपण बोलणार आहोत की तुम्ही बाजारात गेल्यावर किंवा एखाद्या शेतकऱ्याकडनं सुद्धा देखील एखाद्या चांगल्या प्रकारची गाई तुम्हाला जर तुमच्या गोठ्यामध्ये काऊ फार्मिंगसाठी खरेदी करायची असेल तर तुम्ही गाईमध्ये म्हणजे चांगल्या प्रकारची गाय तुम्ही कशी ओळखावी किंवा त्या गाईमध्ये कुठल्या प्रकारची तुम्ही लक्षणं बघून ती गाय तुम्ही खरेदी करू शकतात, जेणेकरून ती गाई तुमच्या गोठ्यावर आणून ती व्यवस्थित अशी दूध देईल. होतं काय, आपण एक नवीन गाई प पाळणार असतो तर मार्केटमध्ये जर गेलो तर आपल्याला माहीत नसतं की आपण एक चांगल्या प प्रकारची गाई कशी खरेदी करू शकतो किंवा ती कशी निवडावी. तर ह्याबद्दल मी आज बोलणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तुम्हाला अतिशय सुंदर अशी माहिती दिली जाईल या व्हिडिओमध्ये की तुम्ही जेव्हा गाई खरेदी करायला जाशाल तेव्हा तुम्ही गाईमध्ये कुठले लक्षण बघून गाई खरेदी करू शकता, जेणेकरून ती गाई तुमच्या गोठ्यामध्ये एक चांगल्या प्रकारची दूध देणारी आणि चांगल्या प्रतीची तुम्ही गाई अशी तुमच्या गोठ्यामध्ये आणू शकतात. चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला तर मग आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे.
सर्वप्रथम गाई खरेदी करताना तुम्हाला कुठल्या प्रकारची गाई घ्यायची आहे किंवा कुठल्या जातीची गाई घ्यायची आहे. उदाहरणार्थ एच एफ गाई, कांक्रेज गाई, त्याच्यानंतर साहिवाल गाई. पण शक्यतो आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या गाई खरेदी क केल्या जातात त्या गाई आहेत फक्त एच एफ, कारण एक कारण ही एच एफच एक जात आहेत की जास्त प्रमाणात दूध आपल्याला ती देते. आणि आपले जे शेतकरी पण आहेत, आपण गाई कशासाठी प म्हणजे कशासाठी पाळतो की गाईपासून आपल्याला जास्तीत जास्त दूध उत्पादन उत्पादन भेटलं पाहिजे, यासाठी आपण गाई पाळत असतो. तर सगळ्यात जास्त निवड करायची म्हणजे एच एफ गायींचीच तुम्ही निवड करावी. आणि त्याच्यानंतर एच एफ गायींची निवड करून तुम्ही तिच्यामध्ये कुठल्या प्रकारचे लक्षण बघू शकता. तर सर्वप्रथम तुम्ही तिच्यामध्ये म्हणजे त्या गाईचा शरीराचा आकार बघणं खूपच महत्त्वाचं आहे. म्हणजे तिचं जे शरीर आहे ते कशा आकारामध्ये आहे हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही तिच्यामध्ये जे प्राथमिक लक्षणे आहे ते बघू शकतात. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर मार्केटमधून किंवा एखाद्या शेतकऱ्याकडनं दुधाळ गाईची खरेदी करायची असेल, म्हणजे एखाद्या दुधाळ चांगल्या दुधाळ जनावरांची खरेदी जर करायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बघावायची लक्षणे कोणती, तर सर्वात प्रथम बघायचं लक्षण म्हणजे जे प्राथमिक लक्षण आहे ते लक्षण आहेत म्हणजे तुमच्या तुम्ही जी गाय बघतायत त्या गायीच्या अंगावरची चमक हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे. तुमच्या तुम्ही जी गाय बघतायत त्या गायीच्या अंगावर चमक किती प्रमाणात आहेत, म्हणजे किती चमकते व्यवस्थित, हे सगळ्यात बघा पहिलं लक्षण आहे बघायचं. त्यात दुसरं लक्षण म्हणजे तिचे जे डोळे आहेत, दुसऱ्या वेळेस तुम्ही तिचे डोळे बघायचे, तिचे डोळे जे आहेत ते पाणीदार आणि पांढरे शुभ्र असले पाहिजे किंवा तिच्या डोळ्यांना असं लालसर किंवा ते तांबूस कलरचे नसावेत. त्याच्यानंतर तिची जी नाकपुडी आहेत, गाईची जी नाकपुडी आहे ती गाईची नाकपुडी ओलसर असावी, तिच्यामध्ये ओलसरपणा असावा किंवा तिच्या किंवा त्या नाकपुडीवर जास्त प्रमाणामध्ये घाम असावा, तर तुम्ही अशा पद्धतीची गाई खरेदी करू शकता. त्याच्यानंतर तिची जी मान आहे ती मान बारीक असावी, ती मान बारीक असावी, मोठी नको, कारण की असे लक्षण बघून तुम्ही एकदा एक एका चांग एक चांगल्या प्रकारची दुधाळ गाय जी आहे तिची निवड करू शकता. तर तिची मान जी आहे ती बारीक असावी. त्याच्यानंतर तिची जी कास आहेत तिची कास ही तिच्या पोटाला लागून असावी, कास तिच्या पोटाला लागून असावी आणि तिची कास जी आहेत ना ती अशी लूज नसावी, अशी घट्ट असावी, म्हणजे तिच्या शरीराला अशी फिट्ट घट्ट असावी. आणि त्याच्यानंतर तिची जी कास आहे, तिचे जे गुडघे आहेत, पाठीमागच्या पायांचे दोन गुडघे आहेत, त्या गुडघ्याच्या वरती असावी, खाली नको, कारण वरती आणि घट्ट फिट्टसर असली पाहिजे. कारण की अशामुळे अशी समजायचं की ती जी गाय आहेत ना ती दुसऱ्या किंवा पहिल्या किंवा दुसऱ्या वेताची आहेत, तर अशावरून तुम्ही समजू शकता. त्याच्यानंतर तिचे प्रत्येक जे चारी पण तिचे स्तन आहेत, जे सड आहेत, त्याच्यामधलं जे अंतर आहे ते अडीच ते तीन फूट इंच इतकं असावं, कारण की तुम्हाला मग नंतर त्या स सडांमधून दूध काढण्यास तुम्हाला सोपे जाईल किंवा ते जे स्तन आहे ते तुमच्या हातामध्ये व्यवस्थितपणे बसेल. आणि दुसरा एक कास म्हणजे तुम गाईची जी कास आहेत ना ती सर्वसामान म्हणजे तिच्या कास कासाच्या सडामधलं जे अंतर आहेत ना ते सर्व समान अंतर असावं आणि सडांमधलं पण अंतर हे समान असावं, म्हणजे चार चार फूट चारही पण सडांमधलं जे अंतर आहे ते समान आणि सारखं असावं. त्याच्यानंतर तिचं जे ढो ढोपर आहेत ना ते ढोपर त्रिकोणी आकारात असावे. त्याच्यानंतर जे दात, आता तुम्ही एक दातावरनं गाई तुम्हाला ओळखून घेऊ शकतात, कारण की सर्वप्रथम हेच लक्षण बघतात, तिचे दात बघतात बघितले जातात गाईचे. तर तिचे दात पण जे आहेत ना, किंवा गाई दोन दाती आहे की चार दाती आहेत हे बघून तुम्ही गाई खरेदी करू शकतात. त्याच्यानंतर तिच्या ज्या काशेच्या ज्या शिरा आहेत, म्हणजे त्याच्यामधून ज्या काशेच्या शिऱ्यामधून दूध तयार होतं त्या शिरा तिच्या आहेत का नाही, म्हणजे अशा मो मोठ्या मोठ्या शिरा बघून तुम्ही गाईची निवड करायची किंवा तिची कास व्यवस्थित आहेत अशा पद्धतीनं तुम्ही गाईची निवड करू शकता.
आणि हो, माझ्या मते तर कुठल्याही बाजारामधून किंवा कोणाकडनं गाई खरेदी करूच नाहीत. तुम्ही एक चांगल्या प्रतीची कालवडीचं संगोपन करून त्या कालवडीवर जर काम केलं ना तर तुमच्या गोठ्यामध्ये अगदी चांगली आणि उच्च प्रतीची अशी गाय तयार होणार आहेत. पण जे शेतकरी पहिल्यापासून सुरुवात करत आहेत त्यांना एखादी नवीन गाय तर घ्यावीच लागणार आहेत. तर मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे बनवला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीचे लक्षणं बघून एखादी एच एफ कलर एक एच एफ जातीची अगदी व्यवस्थित अशी गाई खरेदी करू शकतात आणि तुम्ही तिचं संगोपन तुमच्या गोठ्यामध्ये व्यवस्थित करू शकतात. आणि गाईचं संगोपन कसं करायचं किंवा गायींबद्दल आणखी काही माहिती हवी असेल तुम्हाला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व जे व्हिडिओ आहेत तुम्हाला ते बघायला भेटतील. आणि अशा पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला
आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद.